आठ मार्च जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा केला जात असताना नाशिकमधील पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान एकवीस महिलांचा सन्मान करण्यात आला. लायन्स क्लब सभागृह, नवी पंडित कॉलनी, शरणपूर रोड या ठिकाणी हा सन्मान सोहळा पार पडला. विविध क्षेत्रातील महिलांचा गौरव व्हावा, यशाकडे वाटचाल करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित केलं जावं या हेतूने पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष व आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमीचे संचालक प्राध्यापक डॉक्टर आनंद रत्नाकर आहिरे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सुप्रसिद्ध कवयित्री माननीय स्नेहल अभ्यंकर अमरावती, प्रमुख पाहुणे सुप्रसिद्ध अभिनेत्री माननीय निवेदिता पगार व V I P security Nashik unit police दलातील सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिता पाटील उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीस महामातांच्या प्रतिमेस प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचे स्वागत कार्यक्रमाचे आयोजक प्राध्यापक डॉक्टर आनंद रत्नाकर आहिरे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर आनंद रत्नाकर आहिरे यांनी करताना स्त्री व पुरुष दोघेही महत्त्वाचे आहे, स्त्रीचा इतिहास स्पष्ट केला. पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था दरवर्षी जागतिक महिला दिन साजरा करून महिलांना प्रेरित करते. भारतातील महापुरुष व महामातांनी केलेल्या कार्याबद्दलचा त्याग व्यक्त केला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिता पाटील यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले की स्त्रीने स्वतःला अगोदर ओळखायला पाहिजे व स्त्री संरक्षणासाठी विविध प्रकारचे कायदे आहेत ते स्वतः जाणून घेतले पाहिजे. त्यानंतर सुप्रसिद्ध अभिनेत्री निवेदिता पगार यांनी स्त्रियांची प्रगती स्पष्ट करताना तिची विविध प्रकारची भूमिका व्यक्त केली. पुरस्कार्थी म्हणून उपस्थित राहिलेल्या सुशीला बिडकर अमरावती यांनी आपल्या जीवनाची व्यथा स्पष्ट करताना अंतर्मुख केले. टेक कार्यक्रमाध्यक्षा व कवी संमेलनाध्यक्षा स्नेहल अभ्यंकर यांनी आयोजक प्राध्यापक डॉक्टर आनंद रत्नाकर आहिरे यांचे विशेष कौतुक व अभिनंदन केले की आहिरे सर एक पुरुष असून महिलांच्या सबलीकरणासाठी सतत प्रयत्नशील राहून विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतात व महाराष्ट्रातील विविध महिलांचा सन्मान सोहळा दरवर्षी आयोजित करतात. आजच्या स्त्रीचे जीवनानुभव त्यांनी नमूद केले. या कार्यक्रमास महाराष्ट्रामधील कर्तृत्ववान महिलांचा संस्थेतर्फे विविध पुरस्कार देऊन पाहुण्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये सुप्रसिद्ध अभिनेत्री निवेदिता पगार, उत्कृष्ट अभिनेत्री ए पी I Anita Patil यांना उत्कृष्ट प्रशासकीय अधिकारी, सुप्रसिद्ध कवयित्री स्नेहल अभ्यंकर अमरावती यांना पुष्परत्न काव्यगौरव, सुशीला बिडकर अमरावती यांना हिरकणी, भाग्यश्री गुजर नाशिक यांना पुष्परत्न काव्यगौरव, नाशिक लोकशाही न्यूज चॅनलच्या व्यवस्थापक अनिता लचके यांना उत्कृष्ट व्यवस्थापक, श्रद्धा दुसाने नाशिक यांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, उज्ज्वला नगराळे चंद्रपूर यांना हिरकणी, अलका शिंदे ठाणे यांना पुष्परत्न काव्यगौरव, राणी गायकवाड नाशिक यांना पुष्परत्न काव्यगौरव, चंद्रभागा काडेकर लाखलगाव यांना व्यवस्थापक, Panacea I V F centre संचालिका डॉक्टर सोनाली गांगोले नाशिक यांना उत्कृष्ट व्यवस्थापन, आशाताई मोरे नाशिक यांना पुष्परत्न काव्यगौरव व कोल्हापूरच्या डॉक्टर प्रतिभा पैलवान यांना पुष्परत्न काव्यगौरव अशा विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. विशेष सन्मान उत्कृष्ट सूत्रसंचलन मनीषा कापुरे नाशिक यांनी केले म्हणून करण्यात आला. राष्ट्रीय कवी संमेलनात सहभागी कवयित्री सीमाराणी बागुल, कविता बिरारी, सिल्केशा अहिरे, संध्या रजनी सावकार, अलका दराडे, अलका शिंदे, सुनंदा पाटील, शालिनी सुर्वे, भाग्यश्री गुजर, राणी गुबाडे, राणी गायकवाड, उज्ज्वला नगराळे, कविता कासार, अर्चना नावरकर, मनीषा पाटील आदींनी महिला दिनानिमित्त विविध विषयांवर अतिशय आशयपूर्ण कविता सादर केल्या. संपूर्ण कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन माणिकराव गोडसे यांनी केले.
आज दिनांक दहा मार्च दोन हजार तेवीस रोजी जागतिक महिला दिनानिमित्त पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नाशिक आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त प्रमुख पाहुण्या निवेदिता पगार मॅडम, सुप्रसिद्ध अभिनेत्री, त्याचबरोबर माननीय Anita Patil madam, A A P I assistant police inspector Nashik आणि त्याचबरोबर कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय स्नेहल अभ्यंकर, सुप्रसिद्ध कवयित्री व लेखिका अमरावती या या ठिकाणी उपस्थित होत्या. त्याचबरोबर महाराष्ट्रातील दऱ्याखोऱ्यातील, खेडोपाड्यातील आणि विविध ठिकाणाहून ज्या कर्तृत्ववान महिला आहे अशा एकवीस महिलांचा आम्ही यथोचित सन्मान या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी राष्ट्रीय कवी संमेलनाचं आयोजन केलं होतं, तर या कवी संमेलनामध्ये सुद्धा विविध कवयित्रींनी महिलांच्या वि विषयी आणि विविध विषयावरती जास्तीत जास्त प्रमाणात अतिशय छान पण पद्धतीने कविता सादर केल्या. मी सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक धन्यवाद व्यक्त करतो.
नमस्कार, मी निवेदिता पगार. आज पुष्परत्न बहुउद्देशीय संस्थेतर्फे हा जो काही जागतिक महिला दिवस हा कार्यक्रम जो आयोजित करण्यात आलेला आहे, या कार्यक्रमाला आज आपल्या तळागाळातून ज्या कर्तृत्ववान महिला आहेत त्या या कार्यक्रमासाठी आल्या आणि खरंच या महिलांविषयी माहिती जाणून घेताना खूप आनंद होत आहे. या कार्यक्रमामार्फत आपल्याला या भगिनींना भेटायला एक चान्स मिळाला. खरंच आहिरे सर, तुम्ही खूप छान असा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते आणि या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दलही मी तुमचे आभार मानते. Thank you so much.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिता दीपकचंद्र पाटील. मी सध्या V I P security Nashik unit येथे कार्यरत आहे. आज पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी सं संस्थेतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त आज इथे कार्यक्रम झालेला. त्या निमित्ताने आज इथं काव्यसंमेलन होतं आणि महिलांचा सन्मान करण्यात आला. त्यात महिलांनी उत्कृष्ट कविता सादर केल्या आणि महिलांचा सन्मान जो करण्यात आला त्यात खूप छान वाटलेलं. कविता एकाहून एक सादरीकरण झालेल्या. प्रत्येक महिलेने असं डोळ्यात पाणी येईल अशा कविता आणि महिलांचं एक एक अंग उलगडत जाईल नाही का, अशा पद्धती त्या कविता सादर केल्या. मला इथे येऊन खूप आनंद झाला आणि सरांनी जो कार्यक्रम ऑर्गनाईज केला त्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
जिल्ह्यातून आलेले आहे आणि इथे मला कवी संमेलन अध्यक्ष म्हणून सरांनी जो सन्मान दिला आहे त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आनंद अहिरे सर यांच्याविषयी बोलायचं झालं तर जगण्यासाठी हवा केवळ श्वास नसतो, तर श्वासालाही जग जगवणारा खरा तर आत्मविश्वास असतो. त्यांच्यामध्ये एवढा प्रचंड आत्मविश्वास आहे की त्यांनी जवळपास सोळा हजाराच्या वर विद्यार्थी घडवलेले आहेत. त्यांच्या या कार्यास आम्हा सर्वांचा सलाम आणि असेच त्यांचे ज्ञानदानाचे कार्य सदोदित त्यांच्या हातून घडत राहो ही शुभेच्छा देऊन माझे मनोगत संपवते. धन्यवाद.
ॲडव्होकेट राणी गुंबाडे आहे. मी आता सध्या क्रिमिनल लॉमध्ये आणि सिव्हिल लॉमध्ये प्रॅक्टिस करते. आनंद सरांचा माझा संपर्क असा झाला, मी story writing and poem writing करते अँड सर नेट सेट आणि अनेक एक्झाम घेतात आणि त्यांचे क्लास पण आहे पुणे, औरंगाबाद अँड पुणे, नाशिकमध्ये पण आहे. तर त्या स सं संदर्भातच आमची भेट झालेलं आहे. स त्यामुळे त्यांनी मला इन्व्हाइट केली इथं पोएम बोलण्यासाठी, त्यात मी त्यांचे खूप आभार आहे. Thanks to you.
सर्वप्रथम जय जवान जय किसान जय विज्ञान आणि जय संविधान. मी कुमारी सुशीला दशरथराव बिडकर. मी मुक्काम पोस्ट पोसला पुसला, तालुका वरुड आणि जिल्हा अमरावती येथून आलेली आहे. तर माझा म्हणजे माझा आणि आनंद अहिरे सरांचा स संबंध असा की मी त्यांचे फार टेटस वगैरे पाहायची, त्यांचे टाकलेले ग्रुपतर्फे मी सर्व हे पाहायची आणि मग मला मी भारावून गेली त्यांच्या कार्याने. मी पण त्यांना माझं जे आहेत म्हणजे शेतीविषयीचं हे पाठवायची, भेटलेले पुरस्कार वगैरे. आणि मग त्यांनी मला म्हणजे जनरली कोणी शेती शेतकऱ्यांना जवळ करत नाही, असे अनुभव आहेत की शेतकऱ्यांना कोणी जवळ बसूही देत नाही, पण सरांनी मला हिरकणी या पुरस्काराने आज ते मला सन्मानित करणार आहेत आणि याबद्दल मी त्यांची खूप खूप ऋणी आहे.
मी उज्ज्वला नगराळे चंद्रपूरवरून आलेली आहे. डॉक्टर प्राध्यापक आनंद अहिरे सर यांची संस्था आहे पुष्परत्न आणि पुष्परत्न संस्थेद्वारे जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना, महाराष्ट्रातील सर्व महिलांना संस्थेमार्फत हिरकणी पुरस्कार तसेच इतर पुरस्कारसुद्धा वितरण करण्यात येत आहे. सर खूपच म्हणजे सरांची संस्था खूपच डेव्हलप आहे. सर स्वतः नेट सेटचे क्लासेस घेत असतात आणि सरांच्या संस्थेतील बरेचसे विद्यार्थी नेट सेट उत्तीर्ण झाले आहेत. तसेच विविध स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांनी उज्ज्वल पराक्रम केला आहे आणि त्यांनी आपलं भविष्य उज्ज्वल केलं आहे. बऱ्याच नोकरीवर त्यांनी विजय मिळविला आहे आणि त्यामुळे मला सरांचे मार्गदर्शन लाभले. नेहमी सरांचे मार्गदर्शन लाभत असतात. सर सरांनी मला नोट्स पाठवल्या, त्यामुळे मी सरांचे खरंच आभार मानते. आणि आज इथे मी एक कवयित्री म्हणून इथे आले आहे. मला सरांच्या संस्थेमार्फत हिरकणी पुरस्कार यासाठी माझं नाव निर्देशित करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल मी सरांचे धन्यवाद मानते. धन्यवाद.
समारंभाचे आयोजन करण्यात आले होते.
अलका दराडे मॅडम. त्याचप्रमाणे इंटरनॅशनल ह्युमन राईट्स असोसिएशन म्हणजे मानवीय अधिकार यांच्या त्या वर्किंग चेअरमन आहेत. शांता समिती, महिला हक्क समिती, पंचवटी पोलीस स्टेशन आणि त्या मला असं वाटतं की आज सावित्रीबाई फुले दहा मार्च हे पुण्यतिथी आपण महारा
त्यामध्ये सुद्धा स्वतः खर्च करून येतात. आयरे सरांचा कार्यक्रम म्हटला तर अतिशय छानपणे सूत्रसंचालन असतं. इंग्लिशमध्ये पण करतात, मराठीमध्ये पण करतात, हिंदीमध्ये पण करतात आणि विनामूल्य करतात. हे आम्हाला विशेष कौतुक आहे आयरे सरांना आणि पुष्परत्न साहित्य समूहाला सपोर्ट करतात. तर खूप खूप धन्यवाद मॅडम.
मराठी मूव्हीजमध्ये त्या नायिका म्हणून काम करत आहेत. त्याचप्रमाणे brand ambassador of the Modfem India, brand ambassador of the Modlife आहेत बघा. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, हृदयी अमृत नयनी पाणी. आणि असं जरी असलं की ही प्रत्येक स्त्रीची कहाणी आहे, डोळ्यामध्ये पाणी आहे.
तर संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचलन मनीषा कापुरे यांनी केले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.